अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
6 वर्षापूर्वीच्या भांडणातून धुळ्यात तरुणाचा निर्घृण खून. मागील किरकोळ कारणाच्या कारणातून धुळे शहरातील सहजीवन नगरात झालेल्या वादात 28 वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. यात या तरुणाचा मृत्यू झाला असून अमोल गुलदगडे असे या तरुणाचे नाव आहे. या घटनेनंतर 5 जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. धुळे शहरातील सहजीवन नगरात राहणारा अमोल गुलदगडे हा तरुण अवधान टोल नाका येथे पेट्रोलिंग गाडीवर ड्युटीला असून याच भागात राहणारे हर्षल मेंढे, आदित्य मेढे व त्याचे वडील राजू मेढे हे लहानपणापासून एकमेकांना ओळखतात. काल रात्री छोरिया नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट टुर्नामेंट पाहण्यासाठी अमोल गुलदगडे याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत मॅच पाहण्यासाठी गेला होता. रात्री 12 ते 1 वाजण्याच्या सुमारास मॅच बघून ऋषिकेश आणि त्याचे मित्र सहजीवन नगर येथील महादेव मंदिराजवळ आले असता 15 ते 20 मिनिटात ऋषिकेशला जोरजोरात शिवीगाळ करण्याचा आवाज ऐकू आला असता या ठिकाणी त्याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत झालेला प्रकार पाहण्यासाठी पळाला असता त्याला अमोलला मारून टाका असा आवाज ऐकू आला. यावेळी त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहिले असता आदित्य मेढे, हर्षल मेढे, राजू मेढे, जयेश उर्फ गोलू धापे, गुणवंत सोनवणे हे अमोलला मारहाण करीत होते. आदित्य मेढे याने त्याच्याकडील धारदार शस्त्राने अमोलच्या गळ्यावर वार केले असता तो आता रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला. यावेळी त्याला त्याचा भाऊ ऋषिकेश आणि त्याच्या मित्रांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मागील 6 वर्षापूर्वी एका किरकोळ भांडणाच्या कारणावरून यांनी हा खून केला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात 5 संशयित आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल रात्री साधारण 12-12:30च्या सुमारास सहजीवन नगर येथील नवनाथ महाराज मंदिर याच्या समोर काही लोकांनी एका जणाला मारहाण केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. आम्ही तिथं गेलो तर त्यांचे जे भाऊ आहेत ऋषिकेश छगन गुलदगडे यांनी त्या व्यक्तीस सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्याची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल येथे गेलो तर तिथं डॉक्टरांनी सदर जो अमोल छगन गुलदगडे आहे त्याला मयत घोषित केले होते. त्या अनुषंगाने भादवी 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपितांचा शोध चालू आहे.
सध्या किती आरोपी ताब्यात सर?
सध्या एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, बाकी आरोपितांचा शोध चालू आहे.
कारण काय सर?
सर, कारण सांगा.
यांचे काही जुने वाद आहेत. 2018 मध्ये सोबत त्यांचा काही 392 395 केला होता, सोबत त्यांनी जेल कापलेली होती. त्याच्यावरून मैताचा आणि यातले जे आरोपी आहेत त्यांचे वाद झालेले होते. गणपतीच्या वेळेस पण काही त्यांचे वाद झालेत अशी प्राथमिक माहिती भेटते, तर त्याचा पूर्ण तपास चालू आहे अजून.
सर, जो मयत आहे त्याच्यावर काही गुन्हे बिन्हे दाखल आहे का?
मैतावर एक 324चा गुन्हा 2 वर्षांपूर्वीचा काहीतरी दाखल आहे, त्याचाही तपास चालू आहे. आपापसात त्यांची काही रायव्हलरी आहे का ते त्याचाही आम्ही शोध घेत आहोत.
मग सर, जे जे आरोपी
नाही, असं काही अजून निष्पन्न नाही झालेलं, तपास अजून चालू आहे त्या अनुषंगाने.
घटनास्थळी कोणी कोणी भेट दिली सर?
घटनास्थळी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी साहेब, LCB PI Shinde साहेब, मी आणि आमचे दुय्यम अधिकारी यांनी भेट दिलेली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.